नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण 40 साईजच्या कटोरी ब्लाऊजचं कटिंग करणार आहे. त्यामध्ये आपण जेव्हा आपण 40 साईजचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग करतो त्यावेळेस आपण कटोरी 6 इंच घेतो, पण काहींना कटोरी मोठी लागते, त्यावेळेस कटिंग कसं करायचं, या इथे कटोरी मोठी कशी घ्यायची आणि इथे जे अंतर राहतं ते जास्तीत जास्त राहील, हे कसं जास्त राहील हे आपण या इथे पाहणार आहे. तर या इथे पहा, आपण 40 साईजसाठी ब्लाऊजची उंची घेत असतो 14. तर या इथे मी तुम्हाला सर्व माहिती डिटेलमध्ये सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा आहे. आज मी या इथे फक्त तुम्हाला फ्रंट पार्ट आणि बाही परफेक्ट कशी कटिंग करायची हे दाखवणार आहे. तर इथे 14 इंच ब्लाऊजची उंची आपण घेतो, तर 1 इंच मिक्स करायचं आणि 15 इंचावरती मार्किंग करायचं आहे. शक्यतो 40 साईजसाठी ब्लाऊजची उंची 14 इंचच असते. जर एखादी लेडीज हाईटला कमी असेल तर तेव्हा मात्र तिथे 13-13.5 इंच उंचीचा ब्लाऊज तयार होतो, नाहीतर 14 इंचाचा आपल्याला 40 साईजसाठी ब्लाऊज तयार करावा लागतो. तर इथे पहा, मी शोल्डर घेणार आहे 5.5, हा डीप असणार आहे त्यामुळे 5.5 इंच शोल्डर घ्यायचा आहे. इथेही 5.5 इंच घ्यायचं आहे. इथून आपण 6.25 इंच घेऊया. जर इथे आर्महोलचा जो राऊंड आहे, मुंडा घेर जो आहे तो जास्त असेल तर तुम्ही या इथे 6.5 इंचापर्यंत मुंडा घेऊ शकता. जिथे आपण 6.25 इंच घेतलेला आहे तिथे तुम्ही 6.5 इंच घेऊ शकता. तर पहा, 9-9.5 इंच या इथे जर तुमचा मुंडा घेर असेल तर या इथे 6.5 इंच घ्यायचं आहे, त्यापेक्षा कमी असेल तर तुम्ही या इथे 6.25 इंच घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला ब्लाऊजवरचा जो मुंडा घेर आहे तो मोजायचा आहे. आता इथे छातीचा चौथा भाग टाकूया 10 इंच, त्याच्या पुढे मी 1.5 इंच शिलाई मार्जिन घेत आहे. 32 कंबर आहे तर त्याचा चौथा भाग होतो 8 इंच आणि 1 इंच मी इथे टक्ससाठी मिक्स केलेला आहे. 9 इंचावरती मार्किंग करायचं, पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे आर्महोल राऊंड देताना म्हणजे इथे गोलाई देताना तुम्ही काय चूक करता हे पहा. आता ही साईज मोठी आहे, इथं 0.75 इंच घ्यायचं, म्हणजे आकार आपले एकदम व्यवस्थित येतात. इथे तुम्ही अगदी काळजीपूर्वक पहा मी आकार कसे देते, या पद्धतीने आकार द्या, तुमचा मुंड्यामध्ये जो काही प्रॉब्लेम असेल तो येणार नाही. या इथे मी मध्य केला, पुढचा मुंडा मी 0.75 इंचावरती घेतलेला आहे आणि पाठीमागचा मुंडा मी 1.25 इंचावरती घेणार आहे. आता इथून पहा आपल्याला राऊंड द्यायला चालू करायचं आहे. इथे या पद्धतीने इथून डायरेक्ट या पद्धतीने आकार द्यायचा नाही, इथून थोडं असं स्ट्रेट खाली यायचं आणि अशा पद्धतीने इथे आकार देत या पॉईंटवरती जोडत आणायचं आहे. आणि इथून आपल्याला असं इथे कमीत कमी 0.25 ते अर्धा इंच खाली येऊन इथे जोडायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही मुंड्याला आकार द्या, एकदम परफेक्ट आकार येतो, कुठेही तुम्हाला घोळ येणार नाही. तर हा झाला आपला पाठीमागचा आकार, इथे आणून हा जोडायचा. आता हा पुढचा आकार जो आहे तो इथल्या इथेच असा फक्त फिरवायचा, जास्त बाहेर न्यायचा नाही. म्हणजे इथेही आपला जो फ्रंट पार्टमध्येही जो चुन्या येतात, घोळ येतो, ते येत नाही. अशा पद्धतीने या इथे मी तुम्हाला ड्राफ्टिंग अगदी व्यवस्थित दाखवलेलं आहे, म्हणजे मुंड्याला आकार कसा व्यवस्थित द्यायचा हे तुम्हाला मी या इथे सांगितलेलं आहे. आता या इथे पहा 38-40 साईजसाठी 2.5 इंच या इथे गळा घेतला, इथे 6.5 इंच घेतलं, इथे मात्र मी 2.75 इंच घेणार आहे. आणि या इथे अशा पद्धतीने ह्या बॉक्स करून इथे गळ्याला गोलाकार द्यायचा आहे. ही साईज मोठी आहे त्यामुळे इथे ब्रॉड घेतलं तरी चालतं, पण जास्त पण ब्रॉड पुढच्या गळ्याला घ्यायचं नाही, नाहीतर चांगलं वाटत नाही ते. आता इथे 2.5 आणि इथेही 2.5 इंच मी घेतलेलं आहे. इथे 0.75 इंच घेतलं पहा आणि अशा पद्धतीने असा आकार द्यायचा क्रॉस पट्टीला. आता इथे पहा 6.5 इंच आपल्याला कटोरी घ्यायची आहे. इथेही मी 6.5 इंच मार्किंग केलं, इथे 1 इंच. आधी आपण ही लाईन ओढून घेऊया. आता ही लाईन अशी आपल्याला तिरकी जोडायची आहे. या इथे आपलं कमीत कमी आता ही साईज मोठी असल्यामुळे 2.25 इंचापर्यंत तरी आपलं अंतर या इथे राहिलं पाहिजे. तर इथे पहा 2 इंच अंतर आहे. तर अशा पद्धतीने पहा इथे असा आतमध्ये जरा राऊंड दिला तर एकदम कटोरी छान येते आणि अंतरही पहा 2.25 इंच होतंय.
आणि अशा पद्धतीने थोडासा आतमध्ये असा आकार करून दिलात की कटोरी पहा एकदम परफेक्ट अशी आलेली आहे आणि आकारही एकदम परफेक्ट आलेला आहे. तर तुम्हीही या पद्धतीने कटोरी ट्राय करा. तर चला आपण हे कट करून घेऊया. आता मी फक्त फ्रंट बाजूसाठी मी कटिंग करणार आहे, बॅक पार्ट नाही, कारण अनेक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बॅक पार्ट दाखवलेलं आहे. आता इथे जो आपण आकार दिलेला आहे या आकारापासून आपल्याला कटिंग करायचं आहे. तर इथे लगेच मी हा जो आतला आकार आहे तो कट करून घेते. तुम्हाला जेव्हा दोन्ही पार्ट बरोबर कट करायचे असतात तेव्हा मात्र आधी बॅक पार्टचा जो आकार आहे मुंड्याचा तो कट करून काढायचा आहे. या पद्धतीने कटिंग करून पहा, अजिबात ब्लाऊज बिघडत नाही. आता इथे पहा कटोरीचा आकार आपला किती मस्त आलेला आहे. आता आपण ही कटोरी वाढवून घेऊया. आता या इथे ही कटोरी जी आहे ती आहे अशी आधी ड्रॉ करून घ्यायची आहे. आता पहा ही कटोरी जी आहे जास्त पसरट पण नाही झाली पाहिजे आणि कटोरीला पफ ही एकदम परफेक्ट आला पाहिजे. तर यासाठी कशी वाढवायची, इथून 1.5 आणि इथेही 1.5 इंच आपल्याला घ्यायचं आहे. आता इथे नेहमीप्रमाणे अर्धा इंच, इथे 0.25 इंच घ्यायचं आहे. आता या इथे पहा असे 4 भाग करायचे आणि मग आकार द्यायचा आहे. तर तुम्हाला मी दाखवते. इथेही अर्धा इंचावरती पॉईंट द्यायचा, 0.75 इंचावरती पॉईंट द्यायचा, इथे 1.25 इंच आणि इथे 1.5 इंच आपलं आहे. आता हे पॉईंट आपल्याला अशा पद्धतीने जोडत न्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने आकार दिलेत तर एकदम परफेक्ट जमतात.
हे इथं जोडायचं. आता इथे हे 1.5-1.5 इंचाने वाढवलेलं आहे, तर त्याचा आपण हे मध्य करायचा. जेवढं वाढवले त्याचा असा मध्य करायचा. इथे मात्र आपण 1.75 इंच घ्यायचं आहे. इथे 1.5, इथे 1.5. आपण नेहमी कसं करतो, हे जे अंतर घेईल तेवढेच इथंही घेतो, पण ही साईज मोठी आहे, कटोरीही मोठी आहे, त्यानुसार पफही आला पाहिजे आणि टक्सही त्याप्रमाणे आपल्याला देता यायला हवा. यासाठी या इथे 1.75 इंच घ्यायचं आहे. इथे नेहमीप्रमाणे अर्धा इंच वरती जायचं, इथं 0.25 इंच वरती जायचं आणि हे जे पॉईंट आहेत ते असे जोडून घ्यायचे. याने काय होतं, कटोरी पण पसरट होत नाही. तर अशा पद्धतीने एकदम परफेक्ट अशी 40 साईजची आपली कटोरी तयार झालेली आहे. तर आता ही आपण अगदी व्यवस्थित अशी कट करून घेऊया. तुम्हाला जर वेगवेगळ्या साईजचे कटोरी ब्लाऊजचे पेपर कटिंग पाहायचं असेल तर मला कमेंट करून सांगा. तर इथे अशा पद्धतीने ही कटोरी आपली रेडी झाली. आता इथे पहा, असा सेंटर करायचा. आता इकडून दोन्हीकडून पाहायचं, तर हे इथे थोडे एक्स्ट्रा निघत आहे, ते असं मी कट करून काढलं. आता आपल्याला 6.5चीच कटोरी तयार झाली पाहिजे, तर काय करायचं, इथे अर्धा इंच शिलाईचं मार्जिन सोडून द्यायचं जेव्हा आपल्याला ते जोडायला लागतं. तर आपली कटोरी किती आहे, 6.5, तर त्याचा मध्य किती होतो, 3.25. तर 3.25ला असं मार्किंग करून घ्यायचं आणि जे काही एक्स्ट्रा राहील ते आपण टक्स म्हणून वापरायचं आहे. आता इथे साईज मोठी आहे तर 3 इंच आपण टक्स घ्यायचा. अशा पद्धतीने तुम्ही ही कटोरीला टक्स द्या, एकदम परफेक्ट पफ येतो. तर या इथे पहा, एकदम परफेक्ट असं कटोरी आपली तयार झालेली आहे. तर आता आपण बाहीचं कटिंग पाहूया. तर पहा, आपण बाहीची उंची 5 इंच घेऊया. यामध्ये 1 इंच मिक्स करून 6 इंचावरती असं मार्किंग करायचं. इथेही 6 इंचावरती असं मार्किंग करून घेतलं. आता इथं आपण हे उंचीचं मार्किंग करून घेऊ. बाही रुंदी टाकताना या इथे चेस्टचा चौथा भाग करायचा आहे. 10 इंच येतं, 10, इथेही 10. असं करून जरी कमी पडत असेल तर इथे तुम्ही अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढवू शकता, पण या पद्धतीने कमी नाही पडत. या इथे 3.5 इंच घेतलेलं आहे. साईज मोठी आहे, कॅप हाईट इथं 3.5 इंचच घ्यायची आहे.
नाहीतर ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम येतील. इथे हे 1.5 इंच शिलाई मार्जिनचं मार्किंग करायचं आणि जे काही अंतर पुढे राहिलेलं आहे त्याचा अशा पद्धतीने मध्य करायचा. इथे हा मध्य झाला. आता हे जे 3.5 इंच घेतलेलं आहे याचाही असा आपण मध्य करायचा टेप दुमडून. इथे एक पॉईंट दिला. तर पहा इथेही 1.5 इंच मी घेतलेलं आहे. आता बाहीला आकार देण्यासाठी इथून हा जो मध्य केलेला आहे इथून 0.75 इंच असं तिरकं मार्किंग करायचं. आता हा जो पॉईंट आहे इथून पुढचा आकार द्यायचा आणि हा जो पॉईंट आहे इथून पाठीमागचा आकार बाहीचा येणार आहे. इथे मी 0.75 इंच घेतलं आतमध्ये. आता आपण मुंड्याला आकार देऊया. तर त्यासाठी मी या इथे कर्वचा वापर करणार आहे. इथे अशा पद्धतीने या इथे आकार दिला. इथे त्याच पद्धतीने इथे असा आकार द्यायचा. तर पहा इथे मी सरळ असा कर्व जो आहे तो ठेवला आणि आकार दिलेला आहे. आता इथे अशा पद्धतीने कर्व ठेवायचा आणि आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने, जेणेकरून आपला हा आकार व्यवस्थित आला पाहिजे अशा पद्धतीने. आता इथे जरा जास्तच खोलगट झाला तर मी परत तो व्यवस्थित करून घेते. हां, अशा पद्धतीने या इथे हा आकार दिला. हा आपला आकार नाही. इथेही थोडं याच पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. या पॉईंटवरती आणून जोडायचे. तर हे आकार पहा एकदम परफेक्ट आलेला आहे. हे इथे आतमध्ये का घ्यायचं तर तुम्हाला सांगते. जेव्हा आपण ब्लाऊजला बाही जोडतो त्यावेळेस कधी कधी बाही कमी अथवा जास्त होते, त्यावेळेस हे पॉईंट जे आहेत ते मागे पुढे होतात, तेव्हा ही बाही आपली कमी जास्त होते. म्हणून इथे आणून आपल्याला हे राऊंड जोडायचं आहे. आता इथे पहा हा आकार आपला इथून आलेला आहे पुढचा आणि हा आकार इथे पाठीमागचा. तर तुम्ही या इथे जेव्हा ते दोन्ही आकार आणून जोडाल तेव्हा हे वर खालीच होणार ना. हे इथे बघा 0.25 इंचाचं जवळपास तरी अंतर या इथे राहतं, म्हणून हे आपण या इथे 0.75 इंच आतमध्ये घ्यायचं आणि मग आकार द्यायचा. यामुळे जेव्हा आपण ब्लाऊजला बाही जोडतो त्यावेळेस ती वर खाली होत नाही, फिटिंग अगदी परफेक्ट येतं, वर खाली होत नाही. आता इथे 7.5 इंच दंडघेर आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर पहा हा परफेक्ट फॉर्म्युला आहे बाही कटिंगचा, अजिबात बाही बिघडत नाही. तुम्ही या पद्धतीने कटिंग करा, पहा एकदम परफेक्ट बसणार. ब्लाऊजमध्ये तुम्हाला कुठेही प्रॉब्लेम येणार नाही किंवा बाहीमध्ये सुद्धा कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. इथे तुम्ही आता आकारही पाहू शकता, एकदम परफेक्ट आलेला आहे.
आणि अशा पद्धतीने मी हा आकारही कट करून काढला. तर तुम्ही पहा, बाही दिसतानाच किती छान दिसते, आकार हे एकदम परफेक्ट वाटतोय. तर या पद्धतीने तुम्ही ही कटिंग करा आणि मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.